से, से। सर सर कौन से फैक्टर है महाराष्ट्र में और यूपी में जो कि आपको लगता है कि सीटें वहां पे जो इनके कम हो कौन से फैक्टर वहां पे चले गए यूपी एंड महाराष्ट्र में क्योंकि महाराष्ट्र के लोगों ने नरेंद्र मोदी जी, जी के बाजी नाराजगी बहुत एक राइजिंग फैक्टिस इसी था अन्य बारे में नौजवान बिल्कुल नाराज़गी थी और किसानों की समस्या हल करने के लिए आज के यहाँ में मोदी सरकार जो कामयाब नहीं हुई इसकी रिएक्शन जो होनी चाहिए और ये जो रीजल आ गए ये रीजल ने मैंने जो मुद्दे कहे जातिवाद इसमें उफान पर था ऐसे कहा जा रहा है महाराष्ट्र में मराठा कम्युनिटी का जो सरंगे ने जो आंदोलन किया है उसका कार्य रहा है ऐसा देखा नहीं सर सर आपने कहा कि नंबर किसके पास है ये ध्यान रखना होगा आज की तारीख में जो इंडिया का नंबर है वो बहुमत से पार है लेकिन आप लोग भी बहुत बहुमत के करीब है लेकिन बहुमत है नहीं लेकिन कांग्रेस की तरफ से टीडीपी को बहुत ऐसे ट्वीट्स किए जा रहे हैं बहुत सारी बातें कही जा रही है जिससे ये कहा जा रहा है अनुमान लगाया जा रहा है कि टीडीपी को एक तरह से कांग्रेस फिलर दे रही है अगर इस तरह की संभावना बनती है कि जे तो तो डी ये, तो ये, ये, ये इसी नाम नहीं सकते आज पहली मीटिंग हमारे अस्पताल में ना, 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 आज ये जो आज ना कोई सर मराठीमध्ये सर तुम्ही जसं सुरुवात केली की आज पहिली बैठक होते सत्ता स्थापनेच्या म्हणजे अगदी काहीच आकडा कमी आहे दावा करणार आहात किंवा तशा पद्धतीनं काय तुमचं तिचं कलेक्टिव्ह व्यवस्था आहे की आमची यू सी लागल्याच्या जर काही आमचा निर्णय होईल ते विचारधारा आली ही सामूहिक होईल आणि सामूहिक डिस्कशन आम्हाला आज सर्विसी व्हावं असं वाटते सर पण याला लागून तुम्ही ज्येष्ठ आहात सगळ्यांपेक्षा आणि ह्या सगळ्यांना जोडण्यामध्ये दे देखील खूप मोठा रोल तुमचा राहिला होता तुम्ही जर पुढं जर याला जायचं असेल तर मग काय नेमकं या सगळ्यांबाबत देखील या सगळ्या गोष्टी तुमचा मोठा राहिला होता आमच्या नीतीमध्ये लोकप्रिय व्यवसायाच्या साक्षीचा मनस्थिती काय आहे ही लक्षात घेऊनच पुढं आम्ही एकत्रित ठरवू व्यक्तिगत तिथं निर्धार काही व्यक्ती जास्त नाराज आहेत माहिती मला माहिती आहे कुठून हजर राहणार आहे 재미 식으로छकर रये भूह वहा करनाश लेकिन सखबरूयो असविषणुला नीतीश कुमार नितीश कुमार यांच्या पक्षाकडनं अनेक त्यांच्या मंत्र्यांनी वक्तव्य केलेत की त्यांना पंतप्रधान पदाचा दावेदार जे आहे ते एनडीए मध्ये बनवावं हो। दुसरीकडे चंद्रबाबू नायडू देखील म्हणतात की मी माझी भूमिका जी आहे ती वेळोवेळी वे वे माध्यमांसमोर मांडत राहील तर आता इंडिया अलायन्स कडनं ह्या सगळ्या दोन्ही नेत्यांकडं पॉलिटिकल बार्गनिंग बार्गेनिंग काही करण्यात येणार का काय चर्चा सर महाराष्ट्र खास करून ज्या जागा कमी झाल्या मराठवाडा असेल या तुम्हाला असं वैयक्तिक वाटतंय की तिथं मराठा आरक्षणाने या सगळ्याचा मोठा फटका बसला कारण मराठवाड्यात खास करून सहा जागा पडल्या इश्यू असा प्रश्न लोकांच्या नाराजगीशी नाराजगी महाराज आणि हे इश्यू uh, अतिशय महत्वाचे बीड असो काही केंद्र काही मतदारसंघामध्ये जातीय तणावाची परिस्थिती सर एक राष्ट्रवादी राश्ट्र राष्ट्रवादीबद्दल खास करून चिन्ह गेलं पक्ष विभागला गेला मात्र अजित पवार यांचा फायद्याचं फक्त नुकसान जास्त झालं असं वाटतंय त्यांना तर कुठंच फायदा झालेला दिसला नाही तुम्हाला काय वाटतं त्यांना काय मिळालं नाही เฮ้